थेट पोलीस ठाण्यामध्ये आमदारानं केलेल्या गोळीबार प्रकरणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आम आदमी पार्टीनं केली आहे.
उल्हासनगर येथे बीजेपी आमदारानं पोलीस ठाण्यात गोळीबार केला. या घटनेचा निषेध करत आम आदमी पार्टीनं देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे घोषणाबाजी करून आपच्या पदाधिकाऱ्यांनी घडलेल्या घटनेचा निषेध केला आहे.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
यावेळी शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, मल्लिकार्जुन पिलगेरी, निलेश संगेपांग, जुबेर हिरापुरे, मेहमूद गब्बुरे, प्राजक्त चांदणे, आकाश गायकवाड, कुणाल अवतल यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशी तानाशाहीची प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही आणि खऱ्या अर्थाने यामध्ये देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरलेले आहेत, कारण कायदा सुव्यवस्था राखणे ही त्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर भ्रष्टाचार असेल, त्याच्यानंतर पेपर लीक प्रकरण असेल, अशा सर्व प्रकरणामध्ये फडणवीस हे वारंवार अपयशी ठरताना दिसत आहेत. फक्त खोक्यांचं सरकार तयार करायचं आणि सत्ता उपभोगायची एवढंच काम यांना जमतं का, असा देखील प्रश्न आम्हाला पडलेला आहे. जर तुम्ही अपयशी ठरलेला तर तुम्ही राजीनामा देणं गरजेचं आहे आणि आम आदमी पार्टीची ही मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा.